हे आपण एक किलो बिर्याणीसाठी आणलेलं चिकन. आता याच्यामध्ये आपण दोन लेग पीस आणलेले आहेत. त्या बाजूला आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे. ही आपली एक किलो बिर्याणी तयार झालेली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही आहोत हॉटेलमध्ये. सकाळी दहा साडेदहा वाजता तर आपल्याला एक ऑर्डर आहे एक किलो चिकन बिर्याणीची. मार्केटला जायचं होतं मेन म्हणजे, पण आता मार्केट ही बिर्याणीची ऑर्डर कंप्लीट केल्यानंतर त्यांना दिल्यानंतर मी जाणार आहे. मार्केट वगैरे घेऊन आल्यानंतर मग आपण जेवणाला बाकीच्या सुरुवात करणार आहे. त्याच्या अगोदर आपण ही बिर्याणीची जी ऑर्डर आहे ती कंप्लीट करूया. त्यासाठी लागणारं साहित्य चिकन वगैरे घेऊन आलेलो आहोत आपण आणि आता सुरुवात केली बिर्याणीसाठी. रेग्युलर वगैरे आता चिकन आपल्याला आणावं लागलं जास्त, कारण बिर्याणीबरोबर जाणार आहे रस्सा पार्सल, त्याच्यामुळं तांबडा रस्सा आता आपण मारून ठेवणार आहोत संध्याकाळचा सुद्धा, कारण त्याला पर्याय नाही आपल्याकडे. आता बिर्याणीला वेगळा रस्सा मारायचा, त्याच्यासाठी चिकन वेगळं बॉईल करावं लागणार, त्याच्यानंतर आपला रेग्युलरसाठी वेगळा मारायचा म्हणजे त्याच्यासाठी परत आणि चिकन बॉईल करावं लागणार आहे. त्याच्यामुळं आत्ताच पांढरा सॉरी तांबडा रस्सा फक्त मारणार आहे आणि संध्याकाळी आपण पांढरा रस्सा आणि अळणी रस्सा बनवणार आहोत. मग आता चिकन वगैरे आणलेलं बॉईल करायला टाकणार, त्याच्यानंतर रस्सा वगैरे तांबडा बनवायचा आणि मग आपण एक किलो चिकन बिर्याणीची ऑर्डर कंप्लीट करायची आहे. तर सुरू करूया बिर्याणी बनवायला आणि ही आपली आजची पहिली ऑर्डर कंप्लीट करायला. हे आपण एक किलो बिर्याणीसाठी आणलेलं चिकन, आता याच्यामध्ये आपण दोन लेग पीस आणलेले आहेत. आता मॅरिनेट वगैरे करणार आहोत आणि त्याच्यानंतर सुरुवात करणार बिर्याणीला. हे आता काय आहे तू म्हणजे हे कट केलेलं दाखवायला लागलेस काय?
हम्म.
हे कट म्हणजे शिजावं छानपैकी, लेग पीस मोठा आहे ना, हे बाकीचं चिकन बारका आणि हे मोठा पीस असतो, हा शिजावा पटदिशी म्हणून हे कट मारलेले आहेत, तंदूरला वगैरे मारतात तसे.
म्हणून
चालेल, आता चिकन मॅरिनेट करूया.
चला धू.
एक किलो बिर्याणीसाठी लागणारा लच्छा कांदा एक किलो आपण घेतलेला आहे आणि आता आपण बरिस्ता करतोय. कांदा तेलामध्ये फ्राय करायला चालू आहे. आपण आलं लसूण पेस्ट आणि मिठामध्ये असं ठेवलेलं आहे. आता हा बरिस्ता झाल्यानंतर मॅरिनेट करून घेणार आपण चिकन. तेल आणि तूप कडवायला चालू केलं आहे. आता आपण चिकन मॅरिनेट करून झालं, आता चिकन टाकणार आहे शिजवायला. त्या बाजूला आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे. आता बरिस्ता शेवटचा घाणा आहे, तर जेवढा आपल्याला मॅरिनेशनला लागणार होतं चिकनच्या तेवढा बरिस्ता आपण तळून चिकन शिजत टाकलेला आहे. आणि आता हा जो बरिस्ता आहे तो आपण लेअरसाठी वापरणार आहे आणि वरती गार्निशिंगसाठी बिर्याणीच्या.
जवळजवळ पंच्याहत्तर टक्के कांदा म्हणजे पाऊण किलो कांदा बरिस्ता, म्हणजे पाऊण किलो कांद्याचा जो बरिस्ता होता तयार तो आपण चिकनमध्ये टाकला आहे. आणि हा एक पावशेर असेल जो आपण लेअरसाठी वापरणार आहोत. हा राईस बॉईल करण्यासाठी आपण याच्यामध्ये खडे मसाले, लिंबू, मिरची वगैरे टाकून आता हे पाणी थोडंसं उकळून घ्यायचं, याच्यामध्ये राईस टाकायचं आणि राईस शिजल्यानंतर आपली बिर्याणीचा बेस बनवायला चालू, लेअरिंग करायला चालू होईल. चिकन आता शिजलेलं आहे आपलं मेन बिर्याणीचा बेस रसरशीत झालं आहे, बघूनच पाणी सुटतंय तोंडाला. बरेच कॉमेंट येतात की म्हणजे मला फोन आलेत बरेच आपले सबस्क्रायबरचे, छान बिर्याणी झाली होती बोलतायत, बघून तरी पाणी सुटलं म्हणतात तोंडाला. मी म्हटलं नुसतं पाणी नका सोडू, या कधीतरी खायला. श्रावण चालू होतोय पाच तारखेपासून, तोपर्यंत त्याच्या अगोदर बिर्याणीच्या ऑर्डर तुम्ही देऊ शकताय. हा राईस आता आपण पाण्यामध्ये टाकलेला आहे, शिजवायचा राईस. ही आपली एक किलो बिर्याणी तयार झालेली आहे. तर मित्रांनो मार्केट वगैरे घेऊन हॉटेलमध्ये आलो आहे आणि जाताना जसा पाऊस होता तसा आत्ता पण कंटिन्यू पाऊस आहे. सगळीकडेच पॅक झालं आहे, सगळीकडेच पाऊस आहे. आता जेवण वगैरे आपलं झालेलं आहे. आता तंदूर भट्टी पेटवले, अजून आट्टा माळायचा राहिला आहे, आट्टा माळायचा आहे. आणि बाहेरचा सेटअप बाकी आहे. टू व्हीलर वगैरे ह्या रस्ता हा रस्ता बंद झालेला आहे. अं, कुठून सिद्धनेर्ली नदी किनारा जिथे नदी लागते मध्ये, तिथून हा रस्ता बंद झालेला आहे. आता फक्त आसपासचे अं, नदी किनाऱ्याच्या अलीकडचे जे आहेत तिकडचे ट्रान्सपोर्ट गाड्या वगैरे चालू आहेत. आणि ट्रान्सपोर्टच्या गाड्या एक दोन गेल्या होत्या, पण त्यांना कोणता रूट दिला आहे तिकडून ते मला अद्याप माहिती नाही. माहिती मिळाली तर व्हिडिओमध्ये सांगेनच, पण सध्या तरी हा रूट बंद आहे. तंदूर आपला अजून पेटतोय, एक पंधरा वीस मिनटं लागणार अजून पण ताव याला याला बऱ्यापैकी अजून ताव आलेला नाही आहे, कारण आपला काल तंदूर बंद होता आणि एक दिवस अगोदर तंदूर बंद असेल तर थोडासा वेळ घेतो तापायला. अशी आपण तंदूरचं जे कापड असतं गादीवरचं ते तर सुक धुवून सुकत ठेवलेलं आहे. आणि इकडे आपण गोळं मारायला सुरुवात केली.
बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केलेल्या आहेत, पण पाऊस काय थांबत नाही, पाऊस कंटिन्युअसली आहे, त्याच्यामुळे जेवण खूपच कमी ठेवलं आहे. शक्यता आहे ग्राहक खूप कमी होतील. आता हा रस्ता बंद आहे अद्याप, त्याच्यामुळे गाडी बघायलाच मिळत नाही. टू व्हीलर आसपासच्या गावातल्या येत आहेत, फोर व्हीलर आसपासच्या गावातल्या येत आहेत, पण असं ट्रान्सपोर्टची वगैरे गाडी संध्याकाळ झाल्यापासून मी एकही बघितलेली नाही आहे. नदीकिनारा रोड बंद असल्यामुळं हा रोड अतिशय म्हणजे खूपच शांत आहे. हे ऑमलेट आहे. कालचा जो ग्रुप होता तो आज सेम ग्रुप आलेला आहे आणि त्यांना पहिली ऑर्डर त्यांची कालसारखीच ऑमलेट आहे. फक्त त्याच्यामध्ये थोडीशी चटणी टाका म्हणून सांगितलं होतं, बाकी कांदा टोमॅटो वगैरे काही नको, प्लेन ऑमलेट हवा. याच्यामध्ये आता हळद, थोडी कांदा लसूण जी चटणी असते मसाला चटणी ती, आणि मीठ थोडंसं आहे. तर यांची ही ऑर्डर देऊया आणि त्याच्यानंतर त्यांची कालचाच ग्रुप आहे, पाच ताटच आहेत चिकन मसाल्याची सेम ऑर्डर. हे यांचं ऑमलेट ऑमलेट तयार होत आहे आणि त्यांना नंतर चिकन ताटं पाहिजेत. हे त्यांचे ताटे आता पिकअप होत आहे, त्यामुळे रोट्या मारायला सुरुवात करतोय. पाऊस असल्यामुळं शक्यता आहे की आज पहिला टेबल जो आपल्याला लागला पावणे नऊ वाजता, जो आपल्याला काल जी पाच जणांचा ग्रुप होता, अंडा ऑमलेटची ऑर्डर होती आणि नंतर त्यांचं जेवण गेलं होतं, तो सेम ग्रुप आज पण आला होता. पण आज त्यांच्यामध्ये थोडीशी वाढ होती, नऊ जणांचा ग्रुप होता तो. <clears throat> मागच्या वेळी पाच म्हणजे काल पाच होते, चार जण वाढले होते. ती आली ऑमलेटची ऑर्डर होती, त्याच्याबरोबर लगेच ऑमलेट गेल्यानंतर ते बाकीचे सगळे आले होते. त्यांनी सांगताना पाच जण आहेत म्हणून सांगितलं होतं आपल्याला, दोघे जण आले होते आणि तिघे जण यायचे म्हणून सांगितले होते. पण नंतरच्या वेळेला परत इथे दोघे जण बसलेले, परत आणि त्यांच्यातले सात जण आले आणि त्याच्यामुळे थोडीशी गडबड झाली, कारण आपण तयारी करून ठेवली होती त्यांची थोडंफार जेवणाची, कारण त्यांना लगेच ताटं पाहिजे असतात आल्या आल्या. आणि ती आल्यानंतर ही दोघं जण बसले होती आणि ते बाकीचा जो गँग होता, ग्रुप होता, तो ड्रिंक करत होता. आणि ते आल्यानंतर एकदा ड्रिंक केल्यानंतर ग्राहक ऐकत नाही अजिबात, आल्या आल्या त्यांना समोर ताट लागतं. त्याच्यामुळे जी जशी आली तशी त्यांची ऑर्डर काढायला पटपट सुरुवात केली. त्याच्यामुळे व्हिडिओ एक पण झालेला नाही आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत एक दोन तीन टेबल लागले, पण त्याच पिरियडमध्ये लागले असल्याकारणानं त्याचे पण व्हिडिओ करता आले नाहीत. आज जेवणाची एकूणच बरेचसे व्हिडिओ करता आले नाहीत आणि ते टाळलं मुद्दामून, कारण बाहेर खूप दंगा होत होता. तो एक ग्रुप होता, त्यांची ऑर्डर आपल्याला डिले करायची नव्हती आणि त्या ग्रुपबरोबरच त्यांची ऑर्डर काढी तोपर्यंत आपल्याला परत आणि दोन तीन टेबल लागले. ते पण चार पाच चार पाच जणांचे होतेच, त्याच्यामुळे त्यांची ऑर्डर काढणं पण गरजेचं होतं. आपल्याला एक ग्राहक आल्यानंतर आपली मेनू कार्डमध्ये आपण किती पंधरा मिनिटाची टायमिंग दिली आहे, पण त्यांची ऑर्डर काढे तोपर्यंत दहा मिनटं होतात आणि मग यांची ऑर्डर काढायला परत दहा मिनटं झाल्यानंतर ग्राहक थोडंसं वैतागतं आणि चिडतं. त्यामुळे आपण व्हिडिओ थोडंसं बाजूला ठेवून त्यांच्या ऑर्डर काढण्यामध्ये थोडंसं बाहेर फोकस केला होता, त्यामुळे व्हिडिओ केले नाही आहेत. पाऊस नव्हता त्याच्यामुळे जेवण आपण लिमिटेड ठेवलं होतं. जेवढे ग्राहक आले तेवढ्याला आपलं जेवण पुरलं होतं. पण असं वाटत होतं की पावणे नऊ वाजेपर्यंत एक पण ग्राहक नाही म्हटल्यानंतर आज बिझनेस होतो की नाही काय माहिती नव्हतं. आणि आता एक दोन दिवस राहिले आहेत आपल्याला, श्रावण चालू होतोय. उद्या काहीतरी, उद्या का परवा का म्हणजे रविवारीच गटारी अमावस्या आहे, गतहारी उद्या आहे. त्यामुळं शक्यता आहे की आज उद्या दोन्ही दिवशी घरी जास्त प्रमाणात नॉनव्हेजचं जेवण असतं. आज पण चिकन आणि मटनवाल्याकडे मी सकाळी ज्यावेळी चिकन आणायला गेलो होतो बिर्याणीसाठी, त्यावेळेला भयानक गर्दी होती तिकडे आणि मटनवाल्याकडे पण भरपूर गर्दी होती. शक्यता आहे की बऱ्याच लोकांच्या घरी नॉनव्हेजचं जेवण असल्यामुळं धाब्यासनी आजच्या दिवशी ग्राहक थोडंसं कमी झालं असावा, कदाचित उद्या होतील, होप्स आहेत, बघू काय होतं ते. बाकी अपडेट कमेंटमध्ये येतं आहे की आपल्याला बाळूमामाला जाण्यासाठी रस्ता आहे का. आता मी सकाळी जो सांगितलं तो अजून पण अवेलेबल आहे रस्ता, पण आता कागल निढोरी मार्गे जे येत होता तुम्ही तिकडून आता रस्ता पूर्णपणे बंद आहे. त्याच्यानंतर निप्पाणी देवगडचा रस्ता बंद आहे, मुरगुड मुरगुडनंतर पुढे निडोरीपासून पुढे जाता येत नाही आहे. बाकी काय अपडेट असतील तर उद्या मी आपल्या यूट्यूबवरती पोस्ट टाकेनच, जे काही असेल ते अपडेट तुम्हाला पाहिजे असेल त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. पाच तारखेला तुम्हाला यायचं असणार आहे, चौकशी करा, मी अपडेट देतच राहीन. बाकी इकडे तिकडे थोडी चौकशी करूनच या, कारण पाऊस थांबलेला नाही आहे आणि कदाचित रस्ते ओपन होणार नाही आहेत. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.